यांच्यावरती पुढा नोंद होत असताना ह्युमन ट्राफिकिंग, ट्राफिकिंग तीन साडेतीन वर्षांमध्ये आम्ही ह्युमन ट्राफिकिंगच्या विरोधात फार मोठी चळवळ उभी केलेली आहे याचाच एक भाग म्हणजे आपली आपल्याला कल्पना असेल दोन दिवसापूर्वी सुद्धा बांगलादेशी मुलींची सुटका या ह्युमन ट्राफिकिंग मधून वसई येथून केलेले आहे तो आमच्या राज्य महिला आयोगाचं यश असं म्हणता येईल कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठेही ह्युमन ट्रॅफिकिंग होत असेल तर तातडीने आमचं ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट या सर्व घटनेशी संदर्भ आणि संपर्क करून यामध्ये असलेल्या मुलींची सुद्धा करण्यासाठी प्रयत्न करतो म्हणून मला म्हणून मला आवडतं आपल्या मान्य सांगायचं स्वागत आपल्या माध्यमातून देखील मला आवर्जून सांगायचंय की यामध्ये आपल्या माध्यमातून देखील मला आवर्जून सांगायचंय कोणत्याही घटना अशा स्वरूपाच्या घरात असतो तातडी त्यांनी पोलीस स्टेशन असेल मरुच असेल असेल ह्युमन डिपार्टमेंट असेल राज्य महिला आयोग असेल त्यांच्याशी संपर्क साधावा या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केल्यानंतर आणि तपास केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते मोबाईल मध्ये लॅपटॉप मध्ये पेनड्राईव्ह मध्ये काही अश्लील व्हिडिओ सापडले याच्यामध्ये पोलिसांनी सत्याहत्तर आय टी सहासष्ट अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे हा गुन्हा म्हणजे संबंधित व्यक्तीची परवानगी न घेता अश्लील अश्लाक्य पद्धतीने तिचं रेकॉर्डिंग करणं आणि त्याचा गैरवापर करणं अशा स्वरूपाचं हे रेकॉर्डिंग आहे त्या अनुषंगाने आज ही गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे त्याच्यामुळे अतिशय अशम्य असे हे सगळे गुन्हे आहेत यामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल तिला कोणती पूर्वकल्पना न देता तिला कोणती माहिती न देता तिची ज्या पद्धतीने आश्चर्य आणि आश्चर्य पद्धतीने व्हिडिओ रेकॉर्ड करणं आणि ही व्हिडिओ सेक्सुअल ऍक्टिव्हिटीच्या संदर्भातली असणं जेणेकरून त्या संबंधित व्यक्तीला असेल कुटुंबाला असेल यांना धोका निर्माण करणारं आहे त्याच्यामुळे यांच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये अजूनही बरेचसे काही गुन्हे या पुढे देखील दाखल होतील कारण की फार मोठं हे सेक्स रॅकेट तर आहे पण हे रॅकेट जर झालं तर कदाचित महाराष्ट्रात सगळ्यात मोठं रॅकेट असू शकतो अनेक जणांची व्हिडिओमध्ये आहेत एक गुन्हा दाखल झाला आहे आणि दुसऱ्याच्या महिला त्यांनी बाहेर येऊन पास करता असेल तर त्याचा अहवाल मी गेले चार पाच दिवसांपूर्वी ज्यावेळेस पंतप्रधान परीक्षेत घेतली होती त्यावेळेस सांगितलं होतं की या ह्युमन ट्रॅफिकिंग मध्ये ज्या काही मुली असतात त्यांना आम्ही आव्हान करतो की तुम्ही समोर येऊन तुमची बाजू मांडा राज्य महिला आयोग हे तुमच्या सोबत आहेत याच्यामध्ये तुमच्या कुटुंबियांना कोणतीही हानी होणार नाही तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही आणि सार्वजनिक जीवन जगत असताना अनेक अडचणींना या महिला भगिनींना सामोरं जावं लागतं ते सामोरं जावं न लागता त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं काउन्सलिंग होणं फार गरजेचं आहे आणि ते निश्चितपणाने आमच्या आयोगाच्या माध्यमातून अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंटच्या माध्यमातून केलं जाईल आणि म्हणून आता एक तक्रारदार महिला पुढे आलेली आहे अशा अनेक महिला आहेत ज्या समोर येऊन त्यांची तक्रार दाखल करतात त्याच्यामुळे निश्चितपणाने फार मोठी भयानक परिस्थिती आहे त्यामध्ये मुलींना संरक्षण देण्याची जबाबदारी ही साधिकच आपल्या सगळ्या महिला यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून बऱ्याचशा महिला संपर्गत आहे तक्रार नोंद होतानाही एका महिलेची तक्रार नोंद झालेली आहे यामध्ये मी वारंवार सांगते ज्यावेळेस या मुलींवरती अत्याचार झालेला आहे त्यांच्या लैंगिक अवस्थेमध्ये फोटो व्हिडिओ शूट केले गेलेले यांना कुठेतरी मनामध्ये भीती आहे त्याच्यामुळे त्यांना एक दिलासा देणं त्यांचं काउन्सिलिंग करणं आणि या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्या ज्यावेळेस तक्रार दाखल करायला पुरे येतात तेव्हा त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाचा खऱ्या अर्थानं काउन्सलिंग करत असताना त्यांना संरक्षण देणं फार गरजेचं आहे कारण की सहजासहज हा समाज या व्यक्तींना स्वीकारत नाही गेल्या साडेतीन वर्षांमध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही कित्येक मुली आणि महिला आखाती महाराष्ट्रात परत आणलेल्या आहेत आणि मी आता देखील सांगितलं गेल्या दोन दिवसापूर्वीच वसईची घटना होती यामध्ये बांगलादेशी मुलींची आता सुटका केलेली आहे आणि यांची सुटका करत असताना त्यांच्या कुटुंबाचं काउन्सलिंग करणं त्यांचं काउन्सलिंग करणं व्यवसायाच्या निमित्तानं नोकरीच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्यांना जीवनामध्ये स्थिरावणं या सगळ्या बाबींसाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं आपण काम करत असतो आमच्या पोलिसांचं ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असतो आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय की यामध्ये ज्या मुली आणि महिला तक्रारदार समोर येतील लगेच आपण त्यांची नावं जाहीर करू शकत नाहीत किंवा त्यांच्याबाबत बोलू शकत नाही त्याच्यामुळे थोडासा कालावधी जाऊ देत कारण की शेवटी त्यांच्या आहेत आणि ह्या सगळ्यांच्या परिवारामधून खऱ्या अर्थानं आपण त्यांना धीर देणं फार गरजेचं आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला न्याय देणं फार महत्वाचं आहे त्याच्यामुळे तक्रारदार दा ज्या काही पुढे येतात त्यांच्या कुटुंबाची गोपनीयता त्यांच्या मुलांची गोपनीयता त्यांची गोपनीयता ठेवणं फार गरजेचं आहे आणि ती गोपनीयता ठेवण्यासाठी आपण सगळेजण याच्यामध्ये अनेक गुन्हे दाखल झालेले तुम्हाला जे गुन्हे याच्यामध्ये सांगितलेले आहेत की कोणत्याही पद्धतीची माहिती न देता याच्यामध्ये दे जी कोणती परमिशन न घेता लैंगिक अत्याचाराच्या व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेले आणि त्या अनुषंगाने हे गुन्हे नोंद झालेले आहेत त्याच्यामुळे आपण एक थोडासा कालावधी देऊयात आणि या कालावधीमध्ये आपण जी काही संपूर्ण माहिती समोर येते ती माहिती तर देत असताना त्या मुलींच्या त्यांच्या कुटुंबाच्या मुलांच्या हिताचा सुद्धा विचार आपल्याला सगळ्यांना करावा लागतो yes,